नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आत्ता आपण आहोत आपल्या सह्याद्रीच्या कुशीमध्ये.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
मागे दिसतोय ना तो आहे गोरखगड. जर तुम्ही ट्रेक करता तर तुम्हाला हा किल्ला तर माहितीच असेल. या गोरखगडाच्या पायथ्याशीच आहे आपला नेचर हाऊस. आणि या नेचर हाऊस रिसॉर्टचं वैशिष्ट्य काय माहिती आहे? इथे प्रेरणा किती झाडं आहेत?
7000 अधिक झाडं आहेत इथे.
सुंदर सुंदर फुलझाड आहेत,
फळझाड आहेत, पालेभाज्या आहेत, भाज्या आहेत वेगवेगळ्या.
यस, छान छान झेंडूची फुलं पण आहेत. तर हे सगळं आपण आज बघणार आहोत. तर इथे ना स्टेची ना एकदम लक्झरी अशी व्यवस्था आहे. एक 15 ते 20 जणांचा ग्रुप ना इथे एकदम कम्फर्टेबली राहू शकतो निसर्गाच्या सानिध्यामध्ये. आणि मागे जो व्ह्यू दिसतोय ना तो तुम्हाला तुमच्या रूममधूनच मिळणार आहे. आणि त्याच्याशिवाय याच्या बाजूला ना एक सुंदर डॅम पण आहे, तर तो पण आपण व्हिजिट करणार आहोत. तर या पहिल्यांदा आपण आपलं हे the nature house Murbad बघून घेऊया.
Welcome to the Nature House Murbad. आणि माझ्या मागे बघताय ते छान आपले लक्झरी असे स्टे ऑप्शन, ज्याचा थीम आहे आपली हॅरी पॉटर थीम. आणि प्रत्येक रूमची जी थीम आहे ती वेगवेगळ्या टीमवर बेस आहे. आता ते तुम्हीच ओळखा आणि तुम्हीच कमेंट करून सांगा की त्या कुठल्या कुठल्या टीम्स आहेत. आणि आपल्या या हाताला आहे ते असं सुंदर असं तळं आणि या तळ्यामध्ये छान अशी बदकं मस्त एन्जॉय करतायत.
येस.
छोटंसं बदकाचं पिल्लू पण आहे आणि समोर दिसतोय तो आपला गोरखगड किल्ला. सो असा या सह्याद्रीचा सुंदर लँडस्केप व्ह्यू, अगदी पिक्चर्स्क्यू लोकेशन आहे. तर या आता माझ्याबरोबर आहे पूर्ण रिसॉर्ट एक्सप्लोअर करूया. जसं मी तुम्हाला म्हणाले की इथे 7000 अधिक झाडं लावलेली आहेत, कारण इथले जे ओनर आहेत ते अगदी नेचरशी कनेक्टेड आहेत. आणि तुम्ही बघताय माझ्या मागे जी ग्रीनरी आहे ही सगळी त्यांची एफर्ट्स आहेत, त्यांची मेहनत आहे. सो या आता आपण प्रत्येकी झाडं बघूया. सो इकडे तुम्हाला दिसत आहेत ती वेगवेगळी जास्वंदाची झाडं आहेत. बरीचशी जास्वंद काल उमलली होती, एवढी सुंदर सुरेख दिसत होती. वेगवेगळ्या कलरची जास्वंद आहेत. त्याच्याशिवाय इकडे लँडस्केपिंगची झाडं आहेत
आणि माझ्या मागे बघू शकता तुम्ही आता इथे ना छान अशी फुलझाडं आहेत. ओके, काय फुलझाडं लावलेत. आणि इथे पण तुम्ही बघू शकता जास्वंदा, जसं प्रेरणा म्हणत होती बघा जास्वंदाची झाडं आणि मस्तपैकी फुलं उमललेली आहेत.
वेगवेगळे.
वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत एकाच ठिकाणी, तुम्ही बघू शकता वेगवेगळे जास्वंद. आणि इकडे पण अजून बऱ्याच प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत. तिकडे लांबवर तुम्ही बघू शकता थोडंफार दिसतोय आंबा तर आहेच, पण त्याच्याशिवाय मोठ्या प्रमाणात झेंडू पण आहे. तर तिकडे पण आपण जाणारच आहोत. इकडे या रूम्स आहेत अशा स्पेशियस लक्झरी रूम. तर तुम्हाला बोललो 15 ते 20 जणांची कॅपॅसिटी आहे. तर त्या रूम्स तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि त्याच्याशिवाय ऑफकोर्स रिसॉर्ट आहे, तर त्याच्यामुळे तिथे स्विमिंग पूल तर असणारच. छान असं एक स्विमिंग पूल आहे कॉम्पॅक्ट. तिथून आपण खाली उतरून पण जायचं आहे, कारण खाली ना ओव्हळ आहे मस्तपैकी पाण्याचा. आणि हे बघा आलो आहेत आपण परत एकदा फुलांच्या साम्राज्यामध्ये. हे बघा सुंदर सुंदर फुलं. नवीनच रिसॉर्ट आहे, आपण ओपनिंगला चाललेलो आहे, तर त्याच्यामुळे नवीनच झाडं लावलेली आहेत. आता ही झाडं हळूहळू मोठी होतील तस तशी आपल्या रिसॉर्टची ना शोभा पण वाढायला लागेल. ओके, बघा किती व्हरायटी ऑफ फ्लॉवर्स आहेत तिथे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे पण किती छान वाटतं ना असं.
हो, सुंदर आहे.
तो बघा फ्लॉवर्स तर एकदम छानच आहेत. प्रेरणा, कसं वाटतंय तुला?
येस, अगदी निसर्गाच्या सानिध्यात, म्हणजे आपण सह्याद्रीच्या पायथ्याशीच आहोत, गोरखगडाच्या पायथ्याशीच आहोत. सो अगदी आपण नेचरच्या एकदम जवळ असल्याचा आनंद आहे.
येस येस, मागे बघू शकता आपण मस्तपैकी सह्याद्रीचे डोंगर, छान असं धुकं पसरलेलं आहे आणि असे हे सह्याद्रीचे डोंगर तर या प्रॉपर्टीला नेहमीच साथ देणार आहेत. गोरखगड बघा किती छान दिसतोय. माझ्या आयुष्यातला पहिला ट्रेक जो मी केला ना तो गोरखगडच होता, वरती चढून गेलो. तर प्रेरणा, काय प्लॅन आहे, जाऊया का ट्रेक करायला?
येस, नक्की मला आनंद होईल.
हां
मला का म्हणजे अगदी आपण एवढ्या जवळ आहोत की तुम्ही जर इथे आलात स्टेसाठी तर तुम्ही इकडे डॅम पण एक्सप्लोअर करू शकता.
हां,
त्याच्याशिवाय जर तुम्हाला ट्रेकिंगची आवड असेल तर तुम्ही गोरखगड किल्ल्याला पण ट्रेक करून जाऊ शकता, मस्त एन्जॉय करू शकता.
येस येस, ओके,
त्याच्या प्रॉपर्टीमध्ये राहून सुद्धा तुम्ही छान एन्जॉय करू शकता, कारण बघताय आजूबाजूला प्रचंड अशी झाडं आहेत. छान असं रिलॅक्स बसायला प्रॉपर डायनिंग एरिया आहे. इकडे आपला स्विमिंग पूल आहे.
येस, हे बघा स्विमिंग पूल पण तुम्ही बघू शकता.
त्याच्याशिवाय इकडे वेगवेगळे इंडोर आउटडोअर गेम्स सुद्धा अवेलेबल आहेत. सो तुम्ही फॅमिलीसोबत येताय तर छान तुम्ही तुमच्या मुलांसोबत वगैरे इथे एन्जॉय करू शकता.
येस, तो बघा नवीन फुलझाडं परत एकदा, आणि त्याच्याशिवाय खाली बघा झेंडू आता दिसायला लागलेला आहे. आणि मला असं वाटतं मी बघितलेला one of the best resort आहे इन कंटेस्ट ऑफ लँडस्केपिंग.
best,
त्यांनी ती जागा आहे म्हणजे ना जनरली ना रिसॉर्टच्या याच्यामध्ये ना उताराची जागा जनरली घेत नाहीत, पण बघा ना त्यांनी काय सुंदर सेटिंग केली आहे. म्हणजे वरती मस्तपैकी छान राहण्याची व्यवस्था केली आहे. इथे स्विमिंग पूल बांधलेला आहे, म्हणजे जे राहतात तर त्यांना छान असा सह्याद्रीचा व्ह्यू पण आहे. आणि त्याच्याशिवाय असं खाली उतरून जाऊन त्यांनी मस्तपैकी झाडं पण लावलेली आहेत. बघा ना काय सुंदर अशी आंब्याची झाडं आहेत ती. ही जेव्हा मोठी होतील ना तेव्हा काय ऑसम दिसतील.
हो, एकदम
आणि हे सगळे फुलझाड आहे बघा, प्रत्येक ठिकाणी छोटी छोटी फुलझाड आहेत. आणि तुम्ही बघू शकता इथे त्यांनी ह्या अशा छान छोट्या छोट्या वेली आहेत. हे बघा ह्या अशा ना वरती चढवलेल्या आहेत. ओके, आता ह्या जेव्हा वरती चढतील तेव्हा एकदम प्रॉपरली एकदम जेव्हा तुम्ही एंटर कराल याच्या आतमधून तेव्हा एकदमच स्पेशल फिलिंग येईल.
खूप छान वाटेल.
येस येस येस, ते बघा. सो बघा ही अशी फुलझाडं. ओके, आणि त्याच्याशिवाय बघा स्विमिंग पूल पण आहे. स्विमिंग पूलच्या बाजूला पण इथे मस्तपैकी बसून एन्जॉय करण्याची व्यवस्था आहे. तर इथे पण बसून तुम्ही बघा स्विमिंग पूल आपला आणि असा व्ह्यू, का भारी वातावरण आहे बघा, मस्तच ना प्रेरणा. सो आमचं पण मन एकदम असं वाटतं की इथेच राहावं. ओके, आणि काय प्रेरणा इकडे?
बॅडमिंटन कोर्ट आहे, सो इकडे तुम्ही बॅडमिंटन खेळू शकता.
येस येस
आणि मला असं वाटतं जे डेली सकाळी उठून एक्सरसाइज करतात, योगा करतात किंवा मेडिटेट करतात, सो त्यांच्यासाठी ही बेस्ट प्लेस आहे. कारण सकाळी सकाळी उठल्यावर सुंदर असं छान समोर धुकं, सह्याद्री आणि इथे तुम्ही बसून जर योगा करताय, मेडिटेशन करताय, सो एक वेगळाच आनंद येतो.
येस येस येस, हे बघा आता तुम्ही बघू शकता अजून सुद्धा बरीच झाडं आहेत.
इथे सगळी गुलाबं लावलेली आहेत, वेगवेगळ्या प्रकारची गुलाबं आहेत, काही चिनी गुलाबं आहेत, वेगवेगळे कलर आहेत याच्यामध्ये.
हे बघा रोजेस, हे बघा. तर आता ही गुलाबाची झाडं आता हळूहळू मोठी होत आहेत. ओके, आणि बघा ना का भारी वाटतंय, मस्तच ना. हो, हे बघा अशा दोन्ही साईडने छानपैकी.
झाडं लावलेली आहेत. सो प्रेरणा, आता कुठे आलो आहे?
आता आपण आलोय फळभाज्यांच्या सेक्शनमध्ये. सो तुम्ही इकडे बघू शकताय की मस्त इकडे ऑल स्पायसेसची झाडं लावलेली आहेत. ब्लॅक पेपर आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर वेगवेगळी अशी फुलझाडं लावलेली आहे. इथे आहे हे वांग्याचं रोप. त्याच्यानंतर इकडे हळद आहे.
हां,
ही सगळी आपली हळदीची पानं आहेत. तर हळदीची पानं म्हटली की आठवतं ते पातोळ्या, कारण हळदीच्या पानांचा जो एक वेगळा पातोळ्यांना फ्लेवर येतो आणि जी टेस्ट येते, सो ती अमेझिंग असते.
येस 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 येस. हां,
सो इथे तुम्ही बघताय मस्त
बघा इथे तुळस लावलेली आहे. त्याच्याशिवाय इकडे सिनेमन, दालचिनी, तेजपत्ता, मेज कॉर्न लावलेले आहेत. म्हणजे तुम्ही याच्यावरून ना जे फार्म ओनर आहेत तर त्यांची बघू शकता. ओके, म्हणजे त्यांनी झाडांवरती किती टाइम स्पेंड केला, एवढी सगळी झाडं आणणं, लावणं, it is really not easy.
बघू शकतो. इकडे आपल्याकडे भेंडी आहे.
हे बघा.
त्याच्यानंतर हे काय आहे, हे कोवळा आहे बेसिकली, ज्याचा आपण पेठा बनवतो. हे कोवळा आलेला आहे आणि किती सुरेख, म्हणजे चार चार आलेले आहेत.
येस येस येस, हे बघा.
इकडे आपले आहेत टोमॅटो. बघा एकदम छोटे छोटे अजून कच्चे आहेत, पण मस्त इथे टोमॅटो आहेत. वेगवेगळ्या वालीच्या शेंगा आहेत,
येस, आणि जसं तुम्हाला म्हटलंय बघा, लांब वरती पसरलेलं आहे सगळे वेगवेगळ्या प्रकार. बघा शेंगा बघा, चवळीच्या शेंगा बघा तुम्ही इथे. आणि जर तुम्ही इकडे फार्मवरती येतायत तर तुम्ही हे असं ऑर्गॅनिकली पिकवलेले या सगळ्या भाज्या आहेत तर तुम्हाला त्या घरी पण घेऊन जायला मिळणार आहेत.
भाज्या
ओके, सो वाव, हे बघा ना, भारी आहे ना. आणि बघा आपलं रिसॉर्ट बघा. आता जेव्हा ही झाडं मोठी होतील ना तेव्हा तर एकदमच ऑसम दिसायला लागेल ना प्रेरणा?
खूप छान. इथे तर पूर्ण भेंडीच लावलेली आहे, तुम्ही बघू शकता.
येस, हा हे बघा बघा. सो भेंडी माझी फेवरेट भाजी आहे. ओके, सो तुमची फेवरेट भाजी कोणती आहे कमेंट करून नक्की सांगा. प्रेरणा, थोडी भेंडी जाताना घेऊन जाऊया का?
हो नक्कीच.
ओके, आणि मस्तपैकी भरलेली भेंडी करूया, भरलेली भेंडी. बघा वांग वगैरे. आणि आता आलोय ते आपण आपल्या झेंडूच्या साम्राज्यामध्ये. हे बघा सगळीकडे झेंडूच झेंडू, लांबवर पसरलेला झेंडू आहे. सो दसऱ्याच्या आधी जर तुम्ही इथे येताय तर बघा मस्तपैकी इथून तुम्ही हे असे छान असे झेंडू पण घेऊन जाऊ शकतात. हे बघा, आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की लँडस्केपिंगला इथे 10 पैकी 10 मार्क आहेत, कारण जसं तो बघा रिसॉर्ट तिकडे आहे, आपण असे फिरून आलो, त्यांनी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी झाडं लावलेली आहेत. आणि आता बघा, आता या लेअरवरतून आपण चाललो आहोत. ओके, असंच आपण खाली उतरून पण जाऊ शकतो. ओके, तर अशी ही आपलीकडे झेंडूची झाडं आहेत. ओके, आणि त्याच्याशिवाय बघा खाली छानपैकी आंबा लावलेला आहे. ओके, आंब्याची झाडं आहेत, वेगवेगळ्या आंब्याची प्रजाती आहेत, तर त्याच्या झाडे लावलेली आहेत. त्याच्या आतमध्ये पण बघा तुम्हाला छोटी छोटी अशी ना गुलाबाची झाडं दिसू शकतात. ते बघा गुलाब आलेला आहे. ओके, बघा ना, पण हे काय मस्त वाटतंय झेंडू. हां बोल.
आणि हे गार्डनिंग करताना ना त्यांनी छान जरी उतार असला तरी त्यांनी छान असे टप्पे बनवलेले आहेत. सो टप्प्याटप्प्यांवर त्यांनी अशी झाडं लावलेली आहेत, म्हणजे जी झाडं मोठी होणार आहेत जास्त. सो इकडे तुम्ही बघू शकता, इकडे छान अशी आंब्याची झाडं आहेत, इकडे छान अशी पूर्ण झेंडूची अशी फुलझाडं त्यांनी लावलेली आहेत, केळी लावलेली आहेत, वेगवेगळी अशा प्रकारची. आणि हे टप्पे करताना मला वाटतं यासाठी भरपूर त्यांनी अशी मेहनत घेतलेली आहे.
येस येस, नक्कीच. हे बघा ना, आता वरतून बघितलं तुम्ही, पण आता खालतून बघा कशी मस्त वाटतात ही सगळी झाडं. ओके, आणि बघा असा ना त्यांनी एक रस्ता बनवलेला आहे. ओके, सो आपण असं वरतून आलो की इकडून ना खाली उतरून ना पाण्याचा एक ओळ आहे. जर तुम्ही पावसाळ्यात जर आलात, ओके, तर इथे तुम्हाला भरपूर पाणी मिळणार आहे, नॅचरल पाणी. स्विमिंग पूल तर आहेच, पण या प्रॉपर्टीमध्येच बघू शकता तुम्ही, अशा खाली उतरून जायला स्टेप्स आहेत छानपैकी. हे बघा, इथून तुम्ही अजून बघू शकता, ही सगळी आंब्याची झाडं आहेत वेगवेगळी. आणि त्याच्याशिवाय बघा इकडे कडुलिंबाचं झाड आहे. म्हणजे 7000 वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावली आहेत. इवन रुद्राक्ष पण आहेत इथे, असं त्यांनी नावं पण लिहिलेली आहेत. म्हणजे तुम्ही जर इथे आलात आणि तर तुमच्या मुलाला तुम्ही ही सगळी झाडं पण दाखवू शकता, कारण जनरली आपल्याला बघायला मिळत नाही. येस येस येस, कागदी लिंबू आहेच.
कागदी लिंबू आहे तिकडे पण.
हे बघा, आणि याच्यामध्ये पण अशी छोटी छोटी ना बरीच झाडं आहेत. ते बघा तिकडे पण छोटी छोटी गुलाबं लावून ठेवलेली आहेत. म्हणजे ॲक्च्युली सगळं प्रेम आहे झाडांवरचं. सो बघा भारीच नाही एकदम असं. आणि त्याच्याशिवाय जसं तुम्हाला म्हटलं की आता आपण आलो ते पाण्याच्या जवळ, इकडे पण झेंडू आहे, इकडे पण वेगवेगळी झाडं आहेत. सो भरपूर झाडं लावली आहेत त्यांनी. आणि बघा इकडे छान असं पाणी आहे. सो आता जरा पाण्याची क्वांटिटी कमी झाली आहे, कारण आता पावसाळा हळूहळू कमी व्हायला लागलेला आहे. पण जर भर पावसाळ्यात आलात तर इथे तुम्हाला फुल फ्लोमध्ये दिसणार आहे पाणीच पाणी. हे असं वाहत जात आहे बघा.
आणि हे सह्याद्रीतूनच येणारं पाणी असतं.
हां, एकदम स्वच्छ पाणी. आणि हे बघा आता जरा खालून बघितलात, सो हा इथे आपला असा गोरखगड किल्ला. आणि हे बघा हे अशा प्रकारचं लँडस्केपिंग आहे आणि तिकडे आपला रिसॉर्ट आहे. तर प्रेरणा, आता आपण जरा रूम बघायला जाऊया.
येस, नक्की.
यस, सो मागे तुम्ही बघू शकता आपला मस्तपैकी सह्याद्री आणि सह्याद्रीमध्ये गोरखगड बघा ना. आता धुक्याच्या मागे ना थोडंफार लपलेलं आहे, कारण चांगलंच धुकं बघा आकाशातून उतरत आहे आणि पूर्णपणे डोंगरावरती ते असं पसरत चाललेलं आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलेलं नेचर हाऊस murbadमध्ये तुम्ही येताय तर जो व्ह्यू आहे आपल्या सह्याद्रीचा तो तुम्हाला रूममधून मिळणार आहे. तर बघा,
इथे आहे आपली स्पेशियस आणि लक्झरी अशी रूम, जी आहे आपली हॅरी पॉटर थीम बेस्ड. तुम्ही बघताय की इकडे छान अशा Harry Potter theme based frames पण लावलेले आहेत. छान असं लक्झरी इंटिरियर आहे, मस्त स्पेशियस रूम आहे. इकडे दोन जणांची, त्याच्याशिवाय इकडे वर सुद्धा बंक बेड्स आहेत. तर या वरचा बंक बेड बघूया आधी.
सो बघा अशी रूम आणि त्याच्याशिवाय तुम्हाला म्हटलं तसं बंक बेड. ओके, तर वरती पण तुम्हाला छानपैकी झोपण्याची सोय आहे. 4 जणांची मस्तपैकी राहण्याची इथे कम्फर्टेबल सोय आहेच. आणि त्याच्याशिवाय बघा वॉशरूम बघा, सगळं जे फिटिंग आहे तर ते जॅगवार फिटिंग आहे. जसं मला म्हटलं एकदम लक्झरी स्टे आहे तुमचा इथे. आणि त्याच्याशिवाय बघा इथे मस्तपैकी छान असा हेअर ड्रायर पण दिलेला आहे.
आणि या रूममध्ये तुम्हाला मिळतंय तो मिनी फ्रिज आणि इथे तुमचं छान तुम्ही कोल्ड्रिंक्स वगैरे ठेवू शकता. त्याच्याशिवाय इकडे आहे वॉटर कॅटल, कप्स आणि चहा कॉफी सगळं. आणि इकडे आहे तुम्हाला स्टोरेज स्पेस, कबर्ड.
येस, आणि इथे TV पण दिलेला आहे हे बघा, आणि वायफाय तर आहेच. ओके, सो कशी वाटते आपली रूम? कम्फर्टेबली 5 ते 6 जण इथे राहू शकतात. हा प्रेरणा?
हो.
ओके, आणि जसं तुम्हाला म्हटलं की हा इकडे आपला बेड आहे आणि बेडवरूनच तुम्हाला डायरेक्टली असा आपला हा सह्याद्रीचा व्ह्यू आहे. म्हणजे सकाळी सकाळी उठलात सह्याद्रीच्या व्ह्यूनेच स्वागत होणार आहे. तो अशी बघा अशी अजून एक रूम आहे इथेच, तर आता तिथेच आम्ही स्टे केला. आणि त्याच्याशिवाय इथे ना इकडे जी बाजूची रूम आहे तर त्याच्यामध्ये 1+ आहे, म्हणजे खालती पण रूम आहे आणि वरती पण रूम आहे आणि ती जरा अजून स्पेशियस आहे. तर आता या आपण त्या ठिकाणी जाऊया. सो जसं तुम्हाला म्हटलं खाली या 2 रूम आहेत आणि इथून बघा या रूमच्या बाल्कनीतून का व्ह्यू दिसतो बघा. तुम्ही आपलं पूर्णच्या पूर्ण रिसॉर्ट इथून बघू शकता आणि पूर्णच्या पूर्ण लँडस्केपिंग.
आणि ती बदकं पण बघा ना मस्तपैकी खेळतायत पाण्यामध्ये. आणि तो आपला डायनिंग एरिया आहे, तिथे आता आपण ब्रेकफास्टला चाललोच आहोत. पण आम्ही काल आलो संध्याकाळी आणि जेव्हा मी आलो ना तर त्यावेळी यांनी आमचं खूप छान असं स्वागत पण केलं इथे. आणि त्याच्याशिवाय रात्री पण छान जेवायला होतं. अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला इथे ना इथे खूप चांगलं व्हेज जेवण तर मिळणारच आहे, पण त्याच्याशिवाय तुम्हाला इथे चिकन आणि मटण हे दोन्ही ऑप्शन्स अवेलेबल आहेत. हा. तुम्हाला चिकन हवं असेल तर चिकन पण मागवा, मटण तुम्ही पण स्टार्टरमध्ये मागवू शकता. सो तो एक छान ऑप्शन आहे. काल रात्री आम्ही पण असा मस्तपैकी चिकन आणि मटनच्या जेवणाचा आस्वाद घेतला आणि जेवण तर एकदमच भारी होतं, मस्तच. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की आम्ही काय काय खाल्लेलं ते, वा भारीच वाटलेलं. सो या आता जसं तुम्हाला म्हटलं की ही जी रूम आहे, ओके, ह्याला बघा अशी छान अशी बाल्कनी आहे आणि प्रेरणा अशी मस्तपैकी खिडकीतच बसलेली आहे आणि खिडकीमध्ये बसून तुम्ही असं मस्तपैकी आपल्या या सह्याद्रीचा आनंद घेऊ शकता. हे बघा, आणि बघा ही अशी रूम आहे आणि ही रूम तुम्हाला म्हटल्याप्रमाणे बघा ही तर खूपच स्पेशियस आहे. तर आरामात म्हणजे तुम्ही 5 ते 6 जणांचा ग्रुप इथे कम्फर्टेबली राहू शकतो. इथे पण तशाच प्रकारची बाथरूमच्या फिटिंग्ज आहेत. Okay, so quality luxury stay तुम्हाला इथे नेचर हाऊस murbadमध्ये मिळणार आहे. सो प्रेरणा भारीच ना सगळं?
एकदम अमेझिंग.
ओके, तर आता लागली आहे भूक, तर या जरा ब्रेकफास्ट करायला जाऊया आणि त्यानंतर मग आपण जाऊया ते डॅमवरती. डॅमला पण तुम्ही आलात एप्रिल मेमध्ये तर त्यावेळी तुम्ही डॅमला पण व्हिजिट करू शकता. तर मी पण एक्सायटेड आहे, आपला हा कुपिवली डॅम म्हणून आहे तर तो जाऊन बघण्यासाठी. पण आता लागली ते भूक, तर या आपण जाऊया ते आता ब्रेकफास्टसाठी. सो बघा आता ब्रेकफास्ट करायला आलो आणि त्याच्याशिवाय जसं तुम्हाला म्हटलं की इथे बरेचसे ना इंडोर गेम पण आहेत आणि त्याच्याशिवाय बोर्ड गेम पण आहेत. ओके बघा, स्पीडी शूटर, चेस तर आहेच, टिक टॅक टो आहे, <laughs> ब्लॅक बॉक्स, टेबल टेनिस, जेंगा आहे, ओके उनो तर आहेच. सो असे सगळे गेम्स पण आहेत. पण आता लागली आम्हाला चांगलीच भूक, तर गेम्स पुन्हा कधीतरी खेळूया. आता जरा ब्रेकफास्ट करून घेऊया. सो आता आपण बघितले इंडोर आणि बोर्ड गेम्स, पण आता रेडी झाला तो आपला ब्रेकफास्ट. तो बघा ब्रेकफास्टमध्ये इथे बरीच व्हरायटी आहे. ओके, तर इकडे बघा मस्तपैकी पावभाजी, इकडे ब्रेड ऑमलेट आहे. ओके, चांगली मस्त फ्रूट्स आहेत, पेरू आहे, सफरचंद आहे, पपई आहे, केळी आहेत. ओके, इथे कपकेक्स आहेत आणि हे बघा इकडे मस्तपैकी पुरी भाजी पण आहे. ओके, तर आज एकदम होलसम असा ब्रेकफास्ट आहे, तर मजाच येणार आहे. सो तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत ॲक्च्युली. आपली जी प्रॉपर्टी आहे ना, तर तुम्ही पर रूम पण बुक करू शकता आणि then तुम्ही जर हा ब्रेकफास्ट पण ऑप्ट करू शकता. ओके, पण याचे तुम्हाला वेगळे चार्जेस द्यावे लागतील आणि त्याच्याशिवाय तुम्ही जर पर पर्सनचं पॅकेज घेताय तर त्याचा पण एक स्टँडर्ड ब्रेकफास्ट आहे, तर तो पण मिळून जाईल तुम्हाला. पण आता मला तरी चांगलीच भूक लागली आहे, तर या आता ब्रेकफास्ट करायला घेऊया, कारण इथून आपल्याला आता डॅमला पण जायचं आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलेलं, या रिसॉर्टच्या बाजूलाच ना एक छान असा सुंदर असा लेक आहे आणि लेकच्या समोरच बघा ना मस्तपैकी असा छान इन्फिनिटी पूल आहे. तर तुम्ही या रिसॉर्टला येताय तर तुम्ही या लेकला पण व्हिजिट करू शकता आणि मागे असा मस्तपैकी जो इन्फिनिटी पूल आहे तर त्याचा पण आनंद घेऊ शकता. तर या जरा बघूया. सो बघा हा असा छान असा इन्फिनिटी पूल आहे, क्लीन आहे.
आणि असा भला मोठा असा हा खोपिवलीचा डॅम्प आहे. आणि कुठे ना कुठेतरी ना या भागामध्ये जरा पाण्याचं दुर्भिक्षच होतं. जेव्हापासून हा डॅम बनला आहे तेव्हापासून इथे पाण्याची जी लेवल आहे तर ती पण वाढलेली आहे, त्यामुळे बऱ्यापैकी पाणी पण आहे. तर अशा प्रकारचे डॅम आपण अजून बनवले पाहिजेत, काय म्हणता? आणि बघा ना किती सुंदर अशी जागा आहे. ओके, संध्याकाळी इथे या किंवा अर्ली मॉर्निंग इथे या. आपलं जे रिसॉर्ट आहे तिथून ड्रायव्हिंग डिस्टन्सवरतीच आहे आणि तुम्ही इथे येऊ शकता. आणि इथे जो इन्फिनिटी पूल आहे तर त्याचा पण तुम्ही आनंद घेऊ शकता. इथे पण येऊन तुम्हाला स्विमिंग करायची आहे तर करू शकता तुम्ही. सो कोणाकोणाला यायला आवडेल इकडे, do let me know. Okay, मलाच यायला कधीतरी आवडेल. असं शांत संध्याकाळी यायचं आणि असं स्विमिंग पूलच्या मध्ये मस्तपैकी स्विमिंग करता करता असा हा खोपिवली डॅम आहे तर त्याचा पण आनंद घ्यायचा. पावसामध्ये तर अजून भारीच वाटत असेल. आणि बघा ना इथे एक सुंदर असं आपलं झाड आहे आणि झाडाला छान फुलं लागलेली आहेत. ओके, हे झाड आपण गावाला पण लावलं आहे <laughs> मिठबावला. हे बघा ना, वाव का भारी वाटतात बघा ना, मस्तच ना. सो आपला हा कवठी चाफा आहे, तुम्हाला तर माहिती आहे. बघा ना अशी लाईनीत आहे ती सगळी झाडं इथे. आणि तिकडे एक थोडासा वॉच टॉवर सारखं पण आहे, सो त्याच्यावरती चढून पण तुम्ही डॅमचा आनंद घेऊ शकता. पण बेस्ट आहे की तुम्ही इकडे या, मस्तपैकी तुमची कार पार्क करा जशी आता आम्ही केली आहे. आणि संध्याकाळी किंवा सकाळच्या टायमिंगला या किंवा कधीही या. आता तर मी तर दुपारी आलो आहे 11 साडेअकराच्या दरम्यान, पण आता आज मळब आहे त्याच्यामुळे मस्तच वातावरण झालेलं आहे. आणि आता वेळ झाली आहे ती आपल्या या सह्याद्रीला आणि मस्तपैकी असलेल्या या मागच्या हिरवागार शेताला बाय बाय बोलण्याची. सो प्रेरणा, कसा होता आजचा स्टे?
खूप अमेझिंग होता. तर नक्की या the nature house Murbad येथे.
सो भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.
धन्यवाद.
धन्यवाद.